आज आपण येथे दोडक्याची चटणी बनवणार आहोत, 2 ते 4 जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 2 मोठ्या आकाराचे दोडके घेऊन त्याला मध्यभागी चिरून घेतलेलं आहे आणि त्याचे किनारी येथे मी सोलून घेत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे येथे आपल्याला सर्व दोडक्यांच्या किनारी सोलून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण या दोडक्याच्या किनारी सोलून घेतो तेव्हा आपली भाजी लवकर शिजली जाते, कारण किनारी ह्या कडक असतात आणि त्या भाजीत घातल्यावर शिजत नाहीत. त्यामुळे येथे मी सर्व दोडक्यांच्या किनारी काढून घेतलेल्या आहे. आता येथे एक दोडका घेऊन त्याला मध्यभागी चिरल्यानंतर त्याला आडवं करून परत मध्यभागी चिरून घेत आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण त्याला चिरून घेतो तेव्हा आपल्याला येथे दोडक्याचे 4 काप भेटतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या दोडक्यांचे कापे कमी कमी अंतरावर कट करायचे आहे, जेणेकरून हे जे दोडक्याचे कापे आहेत ते पातळ कट केले जातील. जेव्हा आपण हे कापे पातळ कट करतो तेव्हा आपली भाजी लवकर शिजते. येथे मी आता सर्व दोडक्यांना पातळ कापून घेतलेलं आहे आणि पाण्यात घालून घेतलेलं आहे. येथे मी मिक्सरच्या भांड्यात 2 मुठभर शेंगदाणे, अर्धा चमचा जिरे घालून त्याचं सुकं वाटण तयार करून घेतलेलं आहे. येथे मी 6 मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच येथे मी कढईत 2 चमचे तेल घालून ते तेल येथे तापून घेत आहे. तेल तापल्यानंतर येथे आपल्याला बारीक चिरलेल्या मिरच्या घालून त्या छान परतून घ्यायच्या आहे. जेव्हा या मिरच्या छान परतल्या जातात तेव्हाच त्यामध्ये आपण येथे लसूण घालून घेणार आहोत आणि लसूणही आपण येथे परतून घेत आहोत. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. यामध्ये मी आता हाताच्या मेजरमेंटने 2 वेळा मीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद घालून हे सर्व जिन्नस मी येथे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. जे दोडक्यांचे कापे मी पाण्यात भिजत घातले होते त्याच्यातलं सर्व पाणी निथळून घेऊन ते कढईत घालून घेतलेले आहे आणि त्यांना छान हलवल्यानंतर फास्ट गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यातलं पाणी येथे मी आटून घेत आहे. ही प्रोसेस होताना आपली दोडक्याची भाजीही शिजली जाते.
त्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करून 5 मिनिटं झाकण ठेवून 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळा करावी लागते. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी येथे एक दोडक्याचं काप हातात घेऊन ते शिजले की नाही ते चेक करत आहे. जेव्हा आपलं हे दोडक्याचं काप आपण हातात घेतो तेव्हा ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यावर जेव्हा ते तुटलं जातं तेव्हा समजायचं की येथे आपली दोडक्याची भाजी शिजली आहे. येथे आपली दोडक्याची भाजी शिजल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेऊन ती व्यवस्थित परतून घेतलेली आहे. ही प्रोसेस आपल्याला 5 मिनिटं करायची आहे. 5 मिनिटांनंतर येथे आपल्या दोडक्याच्या भाजीचा कलरही बदललेला आहे, आकारही कमी झालेला आहे आणि त्याच्यातलं पाणीही येथे आटून गेलेलं आहे. त्याच्यावर मी कोथिंबीर घालून दोडक्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.